राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत वीस टक्के झाला अधिक पाऊस. सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यामध्ये अकराशे एकोणनव्वद पॉईंट चार मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद, म्हणजे सरासरीपेक्षा वीस टक्के अधिक पाऊस पडल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांना भरीव नुकसान भरपाई देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अतिवृष्टी व पूर यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच भरीव मदत देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पुरामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्यात, नगदी पिके खरडून गेली, संसारही उघडा पडला, शेतकरी झाले हवालदिल. पुढील पेरणी कशी करायची, कुटुंबियांची उपजीविका चालवायची कशी, शेतकऱ्यांचा सवाल. चाऱ्याअभावी शेतकऱ्यावर पशुधन कवडीमोल दराने विक्रीचे संकट. चारा नसल्याने पशुधन उपाशीपोटी राहण्याची वेळ आल्यामुळे कवडीमोल किमतीमध्ये पशुधन विकण्याची शेतकऱ्यांवर आली वेळ. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत द्या. अतिवृष्टीमुळे संत्रा, मोसंबी, फळपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे आमदार चरणसिंग ठाकूर यांनी शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, शिवसेना पक्षप्रमुख ठाकरे यांचे मत. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी आता भाजपामध्ये प्रवेश करावा का, असा टोला त्यांनी दिला. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिले एकवीस लाख रुपये. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून अनेकांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पैसे दिले. व्हॉट्सअप ॲपवर हाय पाठवा आणि गॅस सिलेंडर बुकिंग करा. गॅस बुकिंग अधिक सोपी करण्यासाठी व्हॉट्सअप ॲपवर हाय पाठवा आणि गॅस बुकिंग करू शकता. गॅस कंपनीचे व्हॉट्सअप नंबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पूरग्रस्तांना स्वस्त धान्य दुकानातून दहा किलो गहू व दहा किलो तांदूळ वाटप होणार असल्याची माहिती पालकमंत्र्यांनी दिली. अतिवृष्टी व पूरग्रस्त नागरिकांना अन्न, निवारा आणि आरोग्याची सेवा तात्काळ पुरवा असा आदेशही त्यांनी दिला. आरक्षणासाठी शेळ्या मेंढ्यासह धनगर समाज बांधवांचे अनेक ठिकाणी आंदोलन. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी विविध जिल्ह्यांमध्ये मोर्चे काढण्यात येत आहे. पीक कापणीनंतरच ठरणार शेतकऱ्यांची विमा भरपाईची रक्कम. याआधी शेतकऱ्यांना पन्नास टक्के आगाऊ रक्कम मिळायची, परंतु शासनाने निकषामध्ये बदल केल्याने याचा अनेक शेतकऱ्यांना बसणार फटका. जालन्यात अतिवृष्टी व अनुदानाचा मोठा घोटाळा, बड्या अधिकाऱ्यांचे निलंबन. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानावर अनेक बड्या अधिकाऱ्यांचे डोळे टाकल्यामुळे समोर तपासणी होणार आहे.
ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी तहसीलदारांना घेराव. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत द्या, दहा लाख रुपये मदत मृतांच्या कुटुंबियांना देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तीन हजारावर पूरग्रस्तांना आर्थिक मदतीचे वाटप सुरू. एकही लाभार्थी मदतीपासून वंचित राहणार नाही याबाबत दक्षता घेणार असल्याची माहिती धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी दिली. शेतकऱ्यांना सरसकट मदतीसाठी कॅबिनेटमध्ये विषय मांडणार. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये असे शेतकऱ्यांना सरकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. पडताळणी होणार बोगस दिव्यांग प्रमाणपत्राची, आढळल्यास दोन वर्षाची होणार जेल. शासनाची शोध मोहीम सुरू. बनावट प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवणाऱ्यावर होणार कारवाई. अतिवृष्टीचा तडाखा बाजार समितीला, दसरा कोरडा, कोट्यावधींची उलाढाल ठप्प. अतिवृष्टीमुळे कृषी मार्केटमध्ये येणारा माल निसर्गाने हिरावला असून अनेक बाजारपेठे आता निकामी झाले आहे. सीसीआयची नोंदणीला महिनाभराची मुदतवाढ. कापसाचा हंगाम लांबला असून आता एकतीस ऑक्टोबरची डेडलाईन. सततच्या पावसाने वाढविली कापूस उत्पादक शेतकऱ्यांची चिंता. कन्नड तालुक्यामध्ये त्र्याण्णव हजार हेक्टरवरील शेतीपिकांचे झाले नुकसान. अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांसाठी शहाऐंशी कोटींची भरपाई. मदतीची शासनाकडे मागणी. तहसीलदारांनी सादर केला प्रस्ताव. आंबेगाव तालुक्यातील भातशेती अतिवृष्टीमुळे संकटात. करपा तांबेराचा प्रादुर्भाव. शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरले. पिके पिवळी आणि तांबडी पडून जळून गेली आहे. दसऱ्याच्या पूर्वसंध्येला झेंडूला शंभर रुपयांचा भाव. पावसामुळे नुकसान झाल्यामुळे यंदा दसरा दिवाळी सणासुदीच्या काळामध्ये झेंडू फुलाची मागणी वाढून दर वाढले आहे. बारामतीमध्ये अवघ्या तीन महिन्यामध्ये नुकसानग्रस्तांना सत्तावीस लाख रुपयांची मदत मंजूर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले होते आवाहन. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्यास आता सुरुवात. पावसाने शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फिरले. झेंडू चवळीचे प्रचंड नुकसान. रात्रंदिवसा मेहनत करून उभे केलेले पीक आता उपटून टाकण्याची शेतकऱ्यांवर वेळ. शिवभोजन योजनेचे अनुदान थकले. केंद्रचालक पाच महिन्यापासून प्रतीक्षेत. शासन निर्णयानुसार पंधरा दिवसामध्ये अनुदान वाटप होणे अपेक्षित. मात्र मे महिन्यापासून अनुदान नाहीच. कास्तकारांच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरू, बच्चू कडू यांची गर्जना. विरोधकांची पर्वा न करता शेतकरी हिताचे निर्णय घेणार असल्याची माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. अतिवृष्टीग्रस्तांना जिल्हा प्रशासनाकडून एक कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली असून बीड जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना मोठा दिलासा. घरकुल योजनेमध्ये तांत्रिक अडचण, लाभार्थ्यांना अनुदान मिळेना. घरकुल योजनेच्या ऑनलाईन प्रक्रियेतील तांत्रिक अडचणीमुळे मलकापूर तालुक्यातील नऊशे लाभार्थ्यांचे अनुदान रखडले आहे.
अतिवृष्टीग्रस्त भागाचे पंचनामे युद्धपातळीवर करा, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचे प्रशासनाला आदेश. बुलढाणा जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी त्यांनी केली. शेतकऱ्यांच्या कष्टाला पुराचा मोठा फटका. पाहिलेले स्वप्न गेले वाहून, शेतातील माती गेली वाहून, पिके पडली आडवी. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची मागणी. महिलांनो उद्योगिनी व्हा, तीन लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज घ्या. उद्योगिनी योजनेअंतर्गत महिलांना मिळणार कर्ज. उद्योग उभारणीसाठी सरकारकडून मिळणार सहाय्य. सततच्या पावसामुळे पालेभाज्या सडल्या, शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. अतिवृष्टीमुळे भाजीपाला पिकाचे नुकसान होऊन दर वाढले आहे. बाजारातील आजचे पा भाजीपाला दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हेलपाटे वाचणार, गावातच सातबारा होणार फेरफार. महसूल विभागाचा सेवा पंधरवाडा अभियानांतर्गत गावामध्ये सातबारा दुरुस्ती, फेरफार व अन्य प्रलंबित दावे आता निकाली लागणार आहे. सोयाबीनच्या शेंगामधील दाण्याला फुटले अंकुर. ऐन सोयाबीन काढणीच्या वेळामध्ये अतिवृष्टीचा धुमाकूळ झाल्यामुळे अनेक जिल्ह्यातील सोयाबीन पिकाला फुटले कोंब अंकुर. अतिवृष्टीमुळे राज्यातील ब्याण्णव लाख एकर पिकांचे झाले नुकसान. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शेती पिके झाली उद्ध्वस्त, पशुधन पुरात वाहून गेले, शेतजमिनी खरडून गेली. म्हणून राज्यातील सर्व जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत रुपये बावीसशे पन्नास कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. बळीराजाच्या मदतीसाठी राज्याचे केंद्राला साकडे. महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्तांसाठी केंद्राकडून मदत मिळावी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदी यांची घेतली भेट. शेतकऱ्यांसाठी लवकरच मदतीचा प्रस्ताव सादर होणार आहे. शेतकऱ्यांना रेड अलर्ट जारी. आज दहा तास धो धो पाऊस कोसळणार. ग्लोबल फोरकास्ट सिस्टमने दिलेल्या इशाऱ्यानुसार राज्यात पुढील दहा तास पाऊस पडणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तलाठी, मंडळ अधिकारी व शिक्षक एक दिवसाचा पगार देणार. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सर्व तलाठी, शिक्षक, अधिकारी यांचा एक दिवसाचा पगार शेतकरी मदत निधीमध्ये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट एक लाख रुपये देण्याची मागणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तात्काळ मदत करावी अशी मागणी संयुक्त किसान मोर्चेद्वारे करण्यात आली. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे स्पष्टीकरण. मोठ्या प्रमाणावर पंचनामे अपलोड सुरू असून अहवाल प्राप्त झाल्यानंतर आर्थिक निधी होणार खात्यात जमा. लाडक्या बहिणींना कमविण्याची संधी, बहिणींना उद्योगासाठी मिळणार बिनव्याजी कर्ज. राज्य शासनाची महिलांसाठी महत्त्वाकांक्षी योजना. पतसंस्थांकडून बहिणींना उद्योग टाकण्यासाठी मिळणार भक्कम रक्कम.
साखर कारखाना उसाला देणार एकतीसशे पन्नास रुपयांचा जास्त भाव. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शेतकऱ्यांच्या उसाला प्रति क्विंटल एकतीसशे पन्नास रुपयांचा भाव देणार असल्याची माहिती माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी दिली. पाऊस थांबता थांबेना, शेतकरी झाला हतबल. यावर्षीचा सोयाबीन हंगाम संकटात सापडला असून अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाला बसला आहे मोठा फटका. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अमरावती तालुका काँग्रेसची तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी शासनाविरुद्ध घोषणाबाजी देऊन कर्जमाफीसह अन्य मागणीसाठी तहसीलदारांना दिले निवेदन. शासनाकडून लाभार्थ्यांना मोफत चष्मे मिळणार. तुम्ही डोळ्यांची तपासणी केली का? नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत शहरी ते गाव पातळीपर्यंत डोळ्यांची मोफत तपासणी सुरू आहे. कॅम्पामध्ये सहभागी होण्याचे नागरिकांना केले आवाहन.